नमस्कार मैत्रिणींनो, Rani Creative Cornerमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज ना आपण नेहरू टोपी कशी शिवायची ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने पहा, तुम्हाला जर नेहरू टोपी शिवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, जी नेहरू टोपी बनवण्यासाठी ना मी इथे खणाचा कपडा घेतलाय, त्याची उंची घेतलेली आहे पूर्ण 24 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 9.25 इंच. त्यानंतर मी हा दुसरा कपडा घेतलेला आहे, त्याची उंची घेतलेली आहे मी इथे 10.25 इंच आणि 7 इंच मी रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर आता हा कपडा आहे ना पहा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मधोमध अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर तिथून खाली आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पानाचा आकार आपण जसा देतो त्याप्रमाणे आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता पहा, आकार देऊन झाल्यानंतर तो आपल्याला कपडा तिथे कट करून घ्यायचा आहे. आता कट करून झालाय, त्यानंतर ना आपल्याला पहा मी कॅनव्हास घेतलाय, त्याच्यावरती अस्तर ठेवलंय आणि आता खणाचा कपडा घेतलाय. आता जिथे मार्किंग केले तेवढी जागा सोडून ना बाकी ते आपल्याला शिलाई मारून घ्यायची. त्या अगोदर मी हा पण खणाचा कपडा घेतलाय, त्याच्यावरती कॅनव्हास पेपर ठेवलाय आणि हा अस्तर ठेवून घेतलाय. आता आपल्याला चारी बाजूनी पूर्ण शिलाई मारून घ्यायची, याच्यावरती चारी बाजूनी आपण शिलाई मारून घेऊ आणि याच्यावर पण मार्किंग केले तेवढी जागा सोडून आपल्याला बाकी ते शिलाई मारून घ्यायचे आणि दाखवल्याप्रमाणेच आपल्याला कपडा ठेवून नंतर शिलाई मारायचे. तर पहा, सर्वात अगोदर मी हा मोठा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती शिलाई मारून घेते. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसेल तर तुम्ही खणाचा कपडा आणि अस्तरचा वापर करून पण ही नेहरू टोपी शिवू शकता किंवा कोणताही कपडा असेल ना तरी चालेल, की असं नाही की खणाचाच कपडा आणि त्याचीच नेहरू टोपी, दुसऱ्याही कपड्याची खूप सुंदर अशी ही नेहरू टोपी तयार होते. फक्त सेम माप ठेवा तर अगदी परफेक्ट आपली ही नेहरू टोपी तयार होईल. तर पहा, आता पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर मी फोल्ड करून घेतले. आता तिथेही आपल्याला शिलाई मारून घ्यायचे. तर पहा, आता शिलाई मारून झाले ना, आता आपण जो एक्स्ट्रा दिसतोय साईडचा जर कपडा एक्स्ट्रा वाटत असेल तर तो कट करून घ्यायचा. तर तो कॅनव्हासचा कपडा होता, तो मी कट करून घेतलाय. त्यानंतर हा राऊंडवाला कपडा घेतलाय, बरोबर खाली कॅनव्हास ठेवलाय, त्याच्यावरती अस्तर ठेवलंय आणि वरती मी खणाचा कपडा ठेवलाय आणि मार्किंग केलं होतं ना आपण सर्वात अगोदर, तिथे ना तेवढी जागा सोडायची आणि बाकी ती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर मग आपण मार्किंग केलं होतं त्या जागेवर सोडलं होतं, तिथून अशा पद्धतीने कपडा हा उलटवून घ्यायचा आहे, म्हणजे पलटी करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपण शिलाई मारण्याचं ठेवलं होतं तिथे कपडा तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि पूर्ण त्याच्यावर दाब शिलाई मारून घ्यायची. तर पहा, आता मी दाब शिलाई मारून घेते.
आता याला दाब शिलाई मारून झाले. आता जो आपण सुरुवातीला जो कपड्याला पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे त्याला फोल्ड करून एका साईडने शिलाई मारली. फोल्ड केल्यानंतर आता फोल्डिंग साईडला ना पहा दोन्ही साईडला मी कट्स मारून घेतले, खाली वरच्या साईडला दोन्ही साईडला कट्स मारून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने कपडा हा सरळ करून घ्यायचा. आता एका साईडला शिलाईचा आहे आणि एका साईडला फोल्डिंग साईड आहे. आपण दोन्ही साईडला म्हणजे फोल्डिंग जिथे साईड आहे तिथे दोन्ही साईडला मी कट्स मारून घेतलेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पहा आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. बरोबर जिथे शिलाई आहे तिथे शिलाई जुळवून घ्यायची आणि जिथे कट्स आहे तिथे कट्स जुळवून घ्यायचे. तर पहा इथे दोन्ही साईडला मी कट्स मारले होते ना, एका एक व्यवस्थित ठेवून घेते. अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. तर पहा आणि हाताने व्यवस्थित अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा. आता त्यानंतर ना आपल्याला पहा जिथे कट्स मारलाय ना तिथे मी मार्किंग करून घेतले. त्यानंतर हा गोलवाला सेप घेतलाय त्याला पण अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचंय. आता ह्याला पण पहा इथे कट्स मारून घेतलेला आहे ना तिथे मार्किंग केले. आता आतल्या साईडने पण आपल्याला मार्किंग करायचे आणि जो गोलवाला कपडा आहे आणि हा कपडा अशा पद्धतीने ठेवायचा आणि व्यवस्थित पहा असं व्यवस्थित पकडून ना आपल्याला मापून घ्यायचे की आपलं मार्किंगवर मार्किंग येते की नाही. तर पहा आपलं मार्किंग थोडं पुढं आहे आणि शिलाईचा भाग मागे आहे. तर थोडंसं असं बरोबर मार्किंगवर येण्यासाठी ना आपल्याला जेव्हा आपण शिलाई मारतो तेव्हा आपल्याला थोडे म्हणजे जो गोलवाला कपडा आहे ते एक दोन प्लेट्स घ्यायचे म्हणजे बरोबर आपलं मार्किंगवर मार्किंग येईल आणि व्यवस्थित आपली ही नेहरू टोपी तयार होईल. तर बरोबर आपण मार्किंग केलंय त्याच्यावरतीच आलं पाहिजे. आणि जर मोठं छोटं तर थोडंफार होतंच, जेव्हा झालं तर तिथे प्लेट्स घ्यायच्या एक दोन. आता जो खालचा कपडा आहे त्याला मी दोन प्लेट्स घेते आणि परत व्यवस्थित मोजून पाहायचं की व्यवस्थित येतंय का. तर पहा आता खालच्या कपड्याला मी प्लेट्स घेऊन आता शिलाई मारून घेते. व्यवस्थित मोजून पाहायचं, मार्किंगवर येत असलं ना. आता पुढे आहे आपली शिलाई, शिलाई आणि खालची मार्किंग बरोबर एकावर एक आली पाहिजे. आणि अशा पद्धतीने आता जसं मी ठेवलंय ना त्या पद्धतीनेच ठेवून शिलाई मारायचे. पूर्ण राऊंडला आपलं बरोबर आलं पाहिजे. जर हे मोठा थोडाफार मोठा तो होतो झाला तर तो एक दोन प्लेट्स घ्यायच्या, फक्त कमी नाही पडला पाहिजे खालचा जो राऊंड आहे तो. आता पहा शिलाई मारून झाली ना, आता जो वरचा आहे त्याला काय करायचं अशा पद्धतीने ठेवायचं, थोडं आतल्या साईडने फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीने ठेवून नंतर परत त्याच्यावरती शिलाई मारायची.
आता याने काय होतं, आपली जी शिलाई आहे ना वरची ती अगदी फिनिशिंगने तयार होते. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही टोपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. अजून पण एक वेगळी पद्धत आहे टोपी शिवण्याची, तशी जर तुम्हाला पाहायची असेल तर मेसेज करा, तर मी ती दुसरी पद्धत पण तुम्हाला दाखवेल. तर पहा ही पण सोपी आहे आणि ती जी टोपी मी तुम्हाला जर म्हणजे पाहायची असेल तर मेसेज करा, तर ती पण तुम्हाला टोपी कशा पद्धतीने शिवायची तीही तुम्हाला दाखवेल. तर पहा अशा पद्धतीने आपली ही टोपीला शिलाई मारून झालेली आहे आणि वरती त्याच्यामुळे जास्त शिलाई पण दिसत नाही आणि सुंदर आपली ही टोपी तयार होते. आणि पहा अशा पद्धतीने आपली ही नेहरू टोपी तयार झाली. तुम्ही पण अशा पद्धतीने घरच्या घरी ही टोपी शिवू शकता. तर याच्यासाठी खणाचा कपडा किंवा ब्लाऊज पीस जरी असेल तर त्याच्याने पण आपली ही टोपी खूप सुंदर तयार होते. त्याला बॉर्डर असेल तर ठीक आहे, नसेल तर लेस लावून आपण ही टोपी शिवू शकतो आणि खूप सुंदर आपली ही टोपी घरच्या घरी तयार होते. तर अशा पद्धतीने शिवलेली नेहरू टोपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.